नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. गेली 12 तासांपासून अहमदनगर शहर परिसरामध्ये मुसळधार असा पाऊस सुरू असून त्यामुळे अहमदनगर शहरालगत असणाऱ्या नगर कल्याण रोड येथील सीना नदीला पूर आला असून नगर कल्याण रोडवरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. तसेच पुरामुळे विद्युत खांब देखील कोसळले असल्याकारणानं परिसरातील वीज पुरवठा देखील खंडित झाला आहे. पूर परिस्थितीचा आढावा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी घटनास्थळी भेट देऊन घेतला असून सध्या पुराचे पाणी जरी कमी झाले असले तरी विद्युत पुरवठ्याचा सुरळीत करण्याचं काम महावितरणाच्या कर्मचाऱ्यांकडून सुरू आहे. सध्या या परिसरामध्ये नव्या पुलाचं काम सुरू असून त्याच फाउंडेशनचं काम सध्या सुरू आहे. सुरू असलेल्या फाउंडेशनचं काम देखील पाण्याच्या प्रभावामुळे वाहून गेल्याचा आरोप माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी केलाय.
5 महिन्यापूर्वी सीना नदीचा जो पूल आहे कल्याण रोड, आपल्या नालेगाव पासून कल्याण रोडला जोडणारा, याचा 5 महिन्यापूर्वी या जिल्ह्याचे दक्षिणेचे माजी खासदार यांच्या माध्यमातून आणि यांच्या नेतृत्वाखाली हा पूल सँक्शन झाला होता. त्याचं काम जलद गतीने चालू झालं होतं, परंतु आता इथं सकाळी अतिशय काही पोल पडलेले आहेत आणि इथला पूल देखील जे काम चालू होतं त्याची जी क्रश सँड असेल, त्याचे जे काम करण्याचे जे पण काही साहित्य असेल ते या सीना नदीमध्ये वाहून गेलेलं आहे. खरं तर याची ज्या पद्धतीने आणि जी क्वालिटी या कामाला पाहिजे होती, तुम्ही बघू शकता इथं आता अत्यावश्यक सेवा सुविधा देणारे MSCB असेल, त्याच प्रकारे अहमदनगर महानगरपालिकेचा अग्निशमन विभाग हे सुद्धा इथं आलेले आहेत. एवढे कोट्यवधी रुपये खर्चून जर आपण आपल्या लोकांसाठी, नगरकरांसाठी चांगली जर सुविधा उपलब्ध करून देण्यामागं जे बांधकाम आहे, जे पण प्रकल्प असतात त्याच्यामध्ये चांगले रस्ते असू द्या, पूल असू द्या. आता जर हा रोड याचं जर महत्व सांगितलं तर पलीकडं कल्याण रोड या परिसरातील राहणारे जे नगरवासी आहेत, शिवाजीनगर असेल, आदर्श नगर असेल, विविध कॉलनी असे वेगळे वेगळे इथं जवळजवळ 40 ते 50 हजार लोक वस्तीचा हा सगळा परिसर आहे. आणि इथून ये जा करणारे पारनेर असेल, पारनेरकर असतील किंवा बाकीचे असतील, हे सगळे या रोड वापरला जातो आपल्या अमरधाम पासून थोडंसं पुढे आल्यानंतर. पण आजची जी सकाळची परिस्थिती की 25-26 कोटी रुपये खर्चून हा सीना नदीचा पूल याचा प्रकल्प हा हाती घेण्यात आला होता. संबंधित प्रशासन असेल, PWD किंवा इतर काही अधिकारी यांना देखील विचारलं, यांनी सांगितलं की पायलिंगचं काम चालू होतं. ही पायलिंग म्हणजे फाउंडेशन असतं. हे फाउंडेशनच इतकं जर कमकुवत असेल, जो डायव्हर्जन केलेला जर रस्ता आहे तो डायव्हर्जन केलेला रस्त्याचा पण काही भाग ढासळला आहे. म्हणजे जर आपल्याला इतके कोटी रुपये आपण जर आणतो, एवढा निधी आणतो आणि याच्या माध्यमातून जर होत नसल, याच्यामध्ये काही अधिकारी याचा कामचुकारपणा करून जर चांगल्या पद्धतीचं काम होत नसल तर अशा कामाबद्दल आम्ही तक्रार करणार आहोत. या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत आणि खासदार nilesh lanke साहेब आज ते बाहेरगावी आहेत, परंतु त्यांच्या माध्यमातून देखील इथले स्थानिक नगरसेवक आहेत, त्या स्थानिक नगरसेवकांच्या पाठपुराव्याच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्री साहेब नगर विकास खात्याचे जे आहेत, त्याचप्रकारे बांधकाम मंत्री असतील, या सगळ्यांना हा पाठपुरावा करणार आहे.